साहेब काय सांगाल आपण आज पलटण तालुक्याचा पुरतीजिचा आपण दौरा केला आहे आज दिवसभर आमदार साहेबांनी संजू बाबा आणि महेंद्र आम्ही शेवटी फिरतोय सगळ्या भागामध्ये विशेषतः शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी वड्यांनी आपलं पात्र बदलून शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे नॅशनल हायवेची काही कामं झालेली आहेत राजुरी गावामध्ये बराड गावामध्ये विशेषतः चांगलाच पट्टा गावाला बसलेला आहे कारण का तिथं जिथं पाण्याला आउटलेट पाहिजे होतं नाल्यांना तिथं योग्य रीतीनं आउटलेट न दिल्यामुळं मोठ्या प्रमाणावर नुस नुकसान त्या ठिकाणी नागरिकांचं झालेलं आहे शेतीचं नुकसानही प्रचंड प्रमाणात झालेलं आहे प्रशासनाबरोबर आम्ही दोघांनी चर्चा केल्यानंतर प्रशासन आपले पंचनाम्याची कामं युद्ध हो हो पातळीवर सुरू केलेली आम्ही शासनाकडे मागणी करून जास्तीत जास्त नुकसान भरपाई पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांना विशेषतः पटण शहरातील नागरिकांना जे नदी काठला आहे या सगळ्यांना नुकसान भरपाई कशी जास्तीत जास्त मिळवून देता येईल आणि कायमस्वरूपी उपाययोजना कशा निर्माण करता येतील या दृष्टिकोनातून शासनाला विनंती करणार आहे खेडेगावातून बऱ्याच ठिकाणी ब्रिजेसचं नुकसान खूप झालेलं आहे म्हणजे अनेक गावांचा एकामेकाशी संपर्क तुटलेला आहे तर त्या सुद्धा मोठे ब्रिजेस बांधण्याच्या दृष्टिकोनातून मागणी शासनाकडे जातात आपण स्थानिक प्रशासनाला साहेब काय नक्की निर्देश दिले किंवा काय सूचना दिल्या तहसीलदार साहेबांना सूचना दिलेल्या आहेत की लवकरात लवकर पंचनामे करावे ज्या गावातून कमी नुकसान झालेलं आहे तिथले अधिकारी उचलून पोल आउट करून ज्या भागात जास्त नुकसान झालेलं आहे तिथले पंचनामे लवकरात लवकर पूर्ण व्हावेत या दृष्टिकोनातून नियोजन करावं आणि जिथं जिथं पूल वाहून गेलेले आहेत जिथं पूल मोठे करायला लागतील नॅशनल हायवेचे जे विषय ते सगळे विषय रेकॉर्डवरती आणायला सांगितलेले जेणेकरून शासनाकडे मागणी करताना त्याला काहीतर पुरावा पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सूचना घेतो पैठणच्या जनतेला काय आपण आव्हान करताना आपत्तीच्या प्रसंगाला आपत्तीप्रसंगी सगळ्यांनी सावधगिरी बाळगावी जनतेला प्रशासन काम करते आणि प्रशासना जे आव्हान करत आहे त्या प्रशासनाला आपण साथ दिली पाहिजे आणि सहकार्याची भूमिका ठेवून राहिलं पाहिजे नक्कीच प्रशासन योग्य ती कारवाई करून सगळी मदत करेल